रील्स बनवणं आता प्रत्येक व्यक्तीच्या अंगाशी येत आहे. दररोज एक तरी viral video रीलमध्ये जीव गमावलेल्या व्यक्ती असतात. कुठे रील्स बनवताना रेल्वेची धडक तर कुठे रील्स बनवताना पाय घसरून दरीत पडणं, अशा अनेक घटना दररोज समोर येत असतात. असाच एक भयानक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. घटना पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गेल्या अनेक महिन्यांपासून धबधब्यावरती तर कधी नदीकाठी अनेक तरुणांपासून ते अनेकांनी रील बनवत आहेत. हे रील बनवताना अनेकांना त्यांच्या कुटुंबासह जीव गमवावा लागलाय. तरीही रील्स बनवून ते सोशल मीडियावरती पोस्ट करणं आणि अनेक लाईक्स मिळवणं हे तरुणाईला लागलेलं त्यानुसार वेडच आहे. मात्र तरीही स्वतःचा जीव धोक्यात घालून रील्स बनवणं थांबलं नाहीये. सध्या व्हायरल होत असलेल्या तरुणीचा व्हिडिओही असाच आहे, ज्यात रील्स बनवणं तिला चांगलंच महागात पडलंय. व्हायरल होत असलेला व्हिडिओ गंगा घाटावरील असल्याचं दिसून येत आहे. पुढे व्हिडिओतील रील बनवताना तरुणी गंगा घाटावरील किनाऱ्यावरून तिथं असलेल्या शिवलिंगासमोर येते. तरुणीच्या बाजूला पाण्याचा प्रवाह अतिशय जोरदार आहे. मात्र रील बनवण्यासाठी तरुणी शिवलिंगासमोर हात जोडून रडण्याचा अभिनय करते. त्यातच अभिनय करत असताना तिथं असलेल्या एका पाईपवरून पाण्यात उडी मारण्याचा अभिनय करण्यासाठी जाते. मात्र ज्या क्षणी ती पाईपवरून चढून दोन पाऊल चालते तेव्हाच तिचा पाय घसरून ती जोरात पाईपवरून आदळून वाहत्या पाण्याच्या प्रवाहात पडते. तशीच पुढे ती वाहत जाते आणि नशिबानं एका पाईपला पकडून स्वतःचा जीव वाचवते. गंगा घाटावरील संपूर्ण घटना रील बनवताना केलेल्या कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ सोशल मीडियाच्या एक्स प्लॅटफॉर्मवरील शुभम शुक्ला एम पी या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे. गंगा घाटावरील तरुणीचा viral video अनेक शहरातील नेटकऱ्यांनी पाहिलाय. व्हिडिओ पाहताच एक्सवरील व्हिडिओवर अनेक प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्यातील पहिल्या युजरनं अशी कमेंट केली आहे की यांच्यामुळे आपली संस्कृती बिघडत आहे. तर दुसऱ्या एका युजरनं अशी कमेंट केली आहे की काय गरज असते यांना. तर तिसऱ्या एका व्यक्तीनं अशी कमेंट केली आहे की दोन मिनिटात सर्व काही संपलं असतं. अशा प्रकारे अनेकांनी संतापजनक प्रतिक्रिया या व्हिडिओवरती दिलेल्या आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, याची पडताळणी झालेली नाहीये. फक्त माहिती म्हणून आणि प्रेक्षकांपर्यंत ही बाब पोहोचवत आहोत. याची आम्ही कोणतीही प्रकारे समर्थन करत नाही.